नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या मिरची लागवडीचं नियोजन घेत आहोत. आपला तिसरा पार्ट आहे हा. याच्यामध्ये रोपं कसे लावायची, रोपाचं वय कसं असावं, रोप लागवडीची योग्य पद्धत, जेणेकरून रोप दगावण्याची आपल्याला भीती राहणार नाही आणि रोप मान टाकणार नाही आणि होता होईल तेवढे रोपं लवकर सेट होतील, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आपण रोपाचं बुकिंग करून घेतलेलं होतं, पण काही कारणास्तव 4-5 दिवस आपल्याला लागवडीसाठी लेट झाला. योग्य वयातच रोपं लावणं आवश्यक आहे. आपल्या रोपाचं वय 32 दिवस झालं आहे. आपण 25 दिवसाच्या दरम्यान रोप लावणार होतो, पण काही कारणास्तव जरा थोडासा वेळ आपल्याला जास्त लागला. तर योग्य वयाचं रोपं लावले तर त्याचा फायदा असा होतो की बाळसं राहिल्यामुळं योग्य पद्धतीने रोपं सेट होतात. दुसरी गोष्ट, त्याची मुळी जी आहे ती कॉइलिंगची आपल्याला काही समस्या येत नाही. रोपाचं वय जर थोडंसं पुढं गेलं तर मुळी गोल गोल फिरते कोकोपीटच्यामध्ये. तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहू शकता. या पद्धतीने मुळ्याच्या त्याचा असा राऊंड राऊंड शेप तयार व्हायला चालू होतो. ही जर समस्या आपल्याला घ्यायची नसेल तर आपण 2-2.5 इंच ट्रे खोलीचा वापरला तरी चालतोय. आता पण विषय असा आहे की बऱ्याच ठिकाणी नर्सरीमध्ये 2 इंच ट्रे अवेलेबल नसतात, खाली 1 इंच ट्रे खोलीचीच वापरतात ते, कारण रोपं तयार करण्याचं जे प्रोडक्शन कॉस्टिंग आहे ते कॉस्टिंग जास्त यायला नको आणि दोन पैसे त्यांना पण शिल्लक राहायला पाहिजे. त्या उद्देशानं त्यांनी छोटे ट्रे वापरलेले असतात. आपण मोठ्या ट्रेची मागणी करत नाहीत, का तर आपल्याला काय वाटतं की स्वस्तात रोप पडावं, पण जेवढं स्वस्त तुम्ही रोप घेताल तेवढं ते पिकासाठी पण त्रासदायक आहे आणि पुढं जो त्याचा कार्यकाळ जायचा आहे जमिनीमध्ये त्यामध्ये त्याला अडथळे थोडेफार येतात. त्यामुळे आपल्याला जास्त खोलीच्या ट्रेमध्ये रोपं बुकिंग संदर्भात थोडंसं काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला रोपं ज्यावेळेस बुकिंग करायला आपण गेलेलो होतो त्यावेळेस जास्त खोलीचा ट्रे आपल्याला मिळाला नाही, त्याच्यामुळे हाय ट्रेमध्ये आपण बुकिंग दिलं. पण चूक आपली अशी झाली की थोडंसं एक 4-5 दिवस लागवडीसाठी पुढे गेलं, त्याच्यामुळे जरा थोडीशी आपल्याला अडचण आली. आपण काळजी तर त्या संदर्भात घेणारच आहोत, पण तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये लागवड करताना रोपं योग्य वयामध्ये लावा, जेणेकरून त्या चांगल्या पद्धतीने बेनिफिट होऊन जाईल. दुसरी गोष्ट ह्याच्यात महत्त्वाची म्हणजे आपण जे मल्चिंग पेपरला 3 इंच होल मारलेलं आहे, बऱ्याच जणांच्या आपल्याला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कमेंट पडल्या की तुम्ही 3 इंच होल काय एवढं मोठं मारलं आहे. ते होल मारण्यामागचं कारण असं होतं की जमिनीमधनं जे काय वाफ वगैरे जर वरती पडणार आहे ते वाफ रोपाला त्रास करायला नको, त्यामुळे आपण मोठं होल घेतलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट, लागवडीमध्ये आपल्याला कुठल्या गोष्टीची त्या ठिकाणी अडचण येत नाही, कारण बारीक होल राहिलं तर लागवड करताना अडचण येते. होलच्या कडेकडेनं मजूर लावतात, कारण लागवड करताना त्यांना समस्या अशी येते की होल कोण्या ठिकाणी लावायचं त्यांना हे जरा थोडंसं कन्फ्युजन होतं. मोठं जर होल राहिलं तर बरोबर सेंटरला लागवड करता येते, त्याच्यामुळे आपण मोठं होल मारलेलं आहे. महत्त्वाचं, आपण बेड तयार करताना बेडला जेवढा सफाई भाग येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं होतं, कारण काय पेपर जेवढा सफाई साफ बसेल तेवढं जमिनीमध्ये आणि पेपरमध्ये पोकळी राहत नाही. जर पेपर आणि जमिनीमध्ये पोकळी राहिली तर मध्ये गरम हवा तयार होऊन रोपाला ते त्रास करायला चालू करते. काही काही ठिकाणी थोडासा आपला पेपर आदर नॉर्मल राहिलेला आहे, पण त्या ठिकाणी आपण ढेकळं ठेवणार आहोत. ढेकळं कसे ठेवायचे आणि कशामुळे ठेवायचे या संदर्भात पण आपण पुढे माहिती घेणारच आहोत. आणि रोप लागवडीची जी योग्य पद्धत आहे, जी की अंगठ्यानं रोप दाबायचं नाही आहे, या संदर्भात आपण सविस्तर माहिती पुढे घेणार आहोत.
तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपण रोप आज लागवडीला घेणार आहोत. विषय असा आहे ह्याच्यातला, आपलं होल मोठं असल्यामुळं पेपरच्या मधनं जी गरम हवा यायची ती हवा आपल्याला जाणवत नाही, साईड साईडनं ती निघून जाते. दुसरी गोष्ट, हा चांगल्या गुणवत्तेचा पेपर आहे. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण त्या संदर्भात माहिती दिलेली होती. हा आणि हा हलक्या क्वालिटीचा पेपर आहे. याच्यावर बघा सुरकुत्या सुरकुत्या पडल्यासारखं झाल्यात. पेपर हे उन्हाच्या टेम्परेचरनं लांबल्यासारखा झाला आहे. त्याच्यामुळे हलक्या गुणवत्तेचा पेपर आपल्याला कधी वापरायचा नाही. चांगल्या क्वालिटीचा पेपर वापरा, जेणेकरून रोपाला बी त्रास करणार नाही आणि ते गरम होऊन जे काही स्पेंड पावणार आहे, म्हणजे लांबणारे आखाडणारे, ह्याच्यामध्ये पेपर लवकर खराब होते. आता हे पेपर हे लाईफ जास्त टिकल, दिवस टिकल असं काय वाटत नाही, लवकरच हे पेपर खराब होऊन बसेल. त्याच्या विरोधात हा जो पेपर आहे ते व्यवस्थितरित्या टिकून जाईल. रोप लागवड करताना काळजी अशी आपल्याला घ्यायची आहे की सरळ रोप हुंडीमधनं काढायचं. रोप लागवडीच्या दोन रोपावर कुठलं पाणी मारायचं नाही, अशी हुंडी हातामध्ये निघून आली पाहिजे. आणि लागवड करताना बरेच जण चूक काय करतात, असा अंगठा धरतात आणि अशा रीतीनं रोप तापतात. या पद्धतीनं आपल्याला करायचं नाही आहे. तर लागवडीची जी योग्य पद्धत आहे, आपण काय करायचं, सरळ सरळ खड्डा घ्या, त्याच्यामध्ये रोप अलगद ठेवायचं, साईडनं माती टाकायची आणि रोप दाबून घ्यायचं, जेणेकरून मुळीवर कुठल्याही प्रकारचा ताण येत नाही, मुळी मोड आपल्या जात नाही. काही काही ठिकाणी जर खड्डा राहिला तर लागवड झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ढेकळं वगैरे ठेवायचे, जेणेकरून काय होते, पेपर ते खाली बसून जाते. पेपरच्या मधनं जी काही गरम हवा येणार आहे ती रोपाला त्रास करत नाही. कारण आता हे बघू शकता, रोप तुम्ही बरंच खाली गेलेले आहे. वजन ठेवलं की पेपर खाली गेला, गरम हवा त्याला त्रास करत नाही. तर या पद्धतीने नियोजन करा, जेणेकरून रोपाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि रोप आपले व्यवस्थितरित्या जगून निघतील, मुळांचा विकास पण त्याचा व्यवस्थित होईल. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.